तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या KONKAN ट्रिपचा दुसरा दिवस आणि आपण एक सुंदर प्रोजेक्टला थांबलेलो. हे बघा, आजूबाजूला सगळ्या बंगलो स्कीम आहेत. तर आपण तिकडे वरती एक बंगलोमध्ये थांबलेलो आणि सकाळपासून आपण कुठे गेलो नाही आहे, त्यामुळे काही कवर केलं नाही. आता ही संध्याकाळच आज आपला दिवस सुरू होतो आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सकाळपासून दुसऱ्या कामामध्ये होतो. ते काम जस्ट फिनिश झालं आहे आणि आता इथून सुंदर सनसेट पण पाहायला भेटणार आहे थोड्या वेळातच. पण आता आपण चाललो बीच साईडला. इथून I think Kelwane असं काहीतरी नाव आहे बीचचं. तो बीच जवळ आहे 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावर. तर आपण आता त्या बीचवर चाललो आहे, तिकडे जाऊन थोडी धमाल करणार आहोत आणि मग परत रात्री इकडे येणार आहोत या बंगलोवर आणि इथे स्टे करणार आहोत. आणि मग उद्या आपल्याला परत निघायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, तर ते सगळं कवर करणार आहोत. आणि वातावरण जबरदस्त आहे, म्हणजे खरंच इकडे एवढं प्लेझंट आहे वातावरण, हवा एवढी गार सुटलेली आहे. आपण ही संध्याकाळ खूप मस्त एन्जॉय करतो आहे. आणि जर तुम्हाला बंगलोज वगैरे पाहिजे असतील ना, तर तुम्ही इकडे प्लॉट्स वगैरे बुक करू शकता, NA plots. माझ्या बिझनेस चॅनलला मी ते सगळं कवर केलेलं आहे, perfect deals real estate and consultancy ह्या चॅनलला. तर तो चॅनल पण नक्की चेक करा. तुम्हाला जर प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे, कोकणामध्ये सेकंड होम पाहिजे तुम्हाला किंवा प्लॉट पाहिजे ॲग्रिकल्चर, तर त्याच्यासाठी तुम्ही तो माझा व्हिडिओ म्हणजे ते माझं चॅनल नक्की चेक करा. तर चला आता निघूया आपण आपली कार घेऊन बीचकडे. तर आता आपण चाललेलो आहोत कोलथरे बीचकडे. अंधार व्हायच्या पहिलं पोचायचं आहे आपल्याला. आणि हा आता आपल्याला दाभोळ DAPOLI स्टेट हायवे लागलाय. हा दुसरा रस्ता आहे, तो पण होता. हा एक अजून एक रूट आहे जो आपल्याला वाया कोलथरे घेऊन जाईल. एक्सप्रेस वाला, अरे ये आपने पीछे से जा रहा था ना.
दादा, बीचवर जायला कुठून रस्ता आहे?
इथे गाडी लावा आणि इथनं या गल्लीतून जायचं.
हां, त्या पुढच्या गल्लीतून.
हो या तुम्हाला जे
हां, चालेल चालेल, धन्यवाद.
इथे लावा गाडी.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता आपण पोचलेलो आहोत इकडे. गाडीची पार्किंग लाईट कदाचित ऑन राहिले, कालपासून हेच करतोय मी.
दोन्ही बंद नाही शकत. बंद का?
देख, खींच के देख. तर आता आपण चाललो आहे, समोरच गणपतीचं मंदिर आहे सुंदर असं. आणि इथे गाडी लावून हा ब्रिज क्रॉस केला आता आपण. इकडे गाडी लावून तुम्हाला इथून शॉर्टकट आहे चालत जायला, नरवणकर गल्ली समुद्राकडे. चला तर बघा, अशा प्रकारे एकदम नॅरो गल्ली आहे जायला, आजूबाजूला घरं आहेत. इकडे कसलं तरी पाईपलाईनचं काम झालं आहे,
ते पण बंद आहे.
घरं आहेत ती पण बंद आहेत सगळी. आता बाहेर येताना आपल्याला अंधार होणार आहे, तेव्हा म्हणजेची हवा टाईट होईल. <laughs>
गाडी आहे.
आणि समुद्र आपल्याला समोरच दिसत आहे. वाह, बघा गावाकडची लाईफ. शेणपुडी जाळले काकांनी. चला चला, लवकर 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 समुद्राकडे जायचं, लवकर लवकर लवकर. आजूबाजूला सगळी सुपारीची बाग आहे. Kolthare beach हा एवढा जास्त फेमस नाही आहे, म्हणजे एवढ्या टुरिस्टना माहीत नाही आहे जेवढं लाडघर बीच आणि आंजारले वगैरे, हरनई बीच. आणि मी पण फर्स्ट टाईम येतो आहे कोलथरे बीचला, कारण जिथे आपण थांबलेलो, वाव काय दरवाजा बनवला आहे घराचा, सुंदर बंगलो आहे. बंगलो आहे का हॉटेल आहे काय माहीत नाही. हां, हे हॉटेल वाटते मला, सुंदर आहे. आणि बाजूला बघा नारळाची झाडं, कोकोनट ट्रीज, आणि समोरच ज्यासाठी आपण आलो आहे समुद्र. आता त्याचं दर्शन आपण घेणार आहोत. टँग टँग, वाव, जबरदस्त. दापोलीला आलं आणि समुद्र नाही पाहिला तर मग काय पाहिलं? वाव, म्हणजे एवढ्याशा गल्लीमधून निघून हे दृश्य एक्सपेक्ट करत नव्हतो आपण. मस्त.
Kolthare beach Dapoli, finally समुद्र. हवा नाही सुटले, हवा बिलकुल नाही आहे, गारवा पण नाही आहे एवढा, पण बीच बघायला मजा येते. <laughs> बीच पाहायला आलोय आपण. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि अंधार झालेला आहे. पाण्याचा आवाज ऐकायला एवढं बरं वाटतंय, तुम्ही पण ऐका थोड्या वेळ. इकडे ॲक्च्युली पाण्याचा आवाज एकदम वेगळा येतोय, म्हणजे असं वाटतंय की पाण्यामध्ये किती वजन आहे, एवढा हेवी आवाज आहे हा. तर चला आता आपण निघतोय इथून, परत जाऊया, कारण आता आपल्याला पूर्ण अंधारातूनच जायचं आहे आणि दोघंच आहोत. तर बघा इकडे हॉटेल्स वगैरे आहेत, तर तुम्हाला राहायच्या वगैरे सुविधा आहेत इथे आतमध्ये. I think हे हॉटेलच आहे मोठं, छान आहे. ह्याला पूर्ण बीच व्ह्यू आहे हॉटेलला. तर तुम्हाला काही नवीन बीच ट्राय करायचा असेल, बाकी सगळे बीच झाले असतील, तर कोलथरे बीच दापोलीचा हा तुम्ही ट्राय करू शकता. तर आता निघालेलो आहोत आपण परत, आणि परत आता जाणार आहोत आपण आपल्या बंगलो स्टेला. फुल अंधार झालेला आहे, फटाफट जायचं आहे. आता क्लायमेट प्लेझंट होत चाललंय, थंडी वाढत चालले. काका बघा काम करतात अजून, कुठेतरी लग्न आहे. बघा किती टिपिकल जुनी जुनी घरं आहेत गावची, जी पहिली असायची तशी. बघा सुंदर घर आहे, एकदम प्रॉपर टिपिकल, एकदम जुन्या स्टाईलचं. तुळशीचं वृंदावन शेणाने सारलेलं, सारलेलं नाही, तुळशीचं वृंदावन शेणाने सारवलेलं. म्हणजे दातात काय दाखव जरा, दाखव. अरे हे काय, भात डाळ <laughs> तांदूळ घेतलेले आहे, डाळ घेतले, अंडी घेतलीत, त्याचं कारण असं आहे की इकडे हॉटेल्सच नाहीत आजूबाजूला. एक चायनीज रेस्टॉरंट आहे, म्हणजे चायनीज हॉटेल आहे, रेस्टॉरंट नाही आहे, छोटंसं. काल आपण तिकडून चायनीज खाल्लं, पण मन भरलं, चांगलं होतं, असं नाही की वाईट होतं, पण आज परत चायनीज नाही खायचं आहे. तर आज आपण विचार केलेला आहे की आज आम्ही स्वतः जेवण बनवणार आहोत. ऑमलेटची ड्युटी ही मंजितकडे आहे, डाळ भात मी लावणार आहे. तर नशीब आपलं चांगलं असेल तर गॅस पण टिकेल तिथपर्यंत. आणि आता आपण परत चाललो आहे आपल्या साईटवर, तर आपण बंगलोला जाऊन स्टे करणार आहोत आणि आज काहीतरी वेगळी मेहनत करणार आहोत आपण. म्हणजे बाहेर आल्यावर पहिल्यांदा आज आपण जेवण बनवणार आहोत. वा. तर आता आपण पोचलेलो आहोत आपल्या स्टेला. आता आतमध्ये जाऊन फ्रेश होऊ, त्याच्यानंतर जेवण बनवायचे. तर आता आपण आलेलो आहोत इकडे. आता इथे फ्रीज वगैरे आहे, त्यामुळे आपली सोय आहे, गॅस वगैरे आहे. फ्रीजमध्ये ऑलरेडी सामान पण होतं, पण आपण आणलं आहे कारण आपल्याला आयडिया नव्हती. चटणी वगैरे सगळं होतं. तर आपली जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. कुकर लावतोय आता आपण डाळ भाताची. म्हणजेच अंडी बॉईल झालेली आहेत, म्हणजेच अंडी बॉईल केलेत, सोलतोय आता. आणि ह्या अंड्याचं आपण ऑमलेट बनवणार आहोत. आणि हे असणार आहे आज आपलं जेवण. घर बघा, बॉईस असलं की घर सगळं मेस असतं. हे उद्या सगळं आपण व्यवस्थित करूनच निघणार आहोत. कुकर लावत आहोत आपण, झाकण लावलेलं आहे. या माणसाला गॅसही चालू करता येत नाही, म्हणजे याला गॅस चालू करायची माहीत नाही, तो आज कामं करतोय इथे. 3 शिट्या करायच्या आपल्याला. नंतर डाळ मोडून मग डाळ बनवायचे. भात तर रेडी होईल, तोपर्यंत मी ऑमलेट बनवतो इथे.
तू बनवलाय?
तू बनवणार ऑमलेट?
मी बनवतो ना.
हां, म्हणजे ऑमलेट बनवतोय. मस्त बॉईल अंडी आपली रेडी झालेली आहे. त्याच्यावर मसाला, लाल मिरची पावडर आणि मीठ. आणि आता होणार आहे कुकरची पहिली शिटी. आता भात कवर करायला झाकण नव्हतं, डाळ खाली ठेवले, त्याच्यावरती भात ठेवला आणि विदाऊट कवर केला. आता माहीत नाही कसा होणार आहे तो, वरती निघून जातोय की काय.
ठीक आहे.
पहिली शिटी सक्सेसफुली झालेली आहे. आजूबाजूने ढाकणाच्या बाजूने काही ओव्हरफ्लो झालं नाही, कारण तोच एक प्रॉब्लेम असतो कुकर लावल्यानंतर. <laughs> लिकेज झालं की सगळं जे ठेवलं आहे आतमध्ये सगळ्याची वाट लागते. मंजीर मंजीर ये कौन है, ये कौन है मंजीर?
ये कौन है? ये कौन है मंजीर?
<laughs> मंजीत आता बटर टाकून ऑमलेट बनवते बघा, बटर. कारण आम्हाला वाटलं की तेल नसेल, तिकडे तेल नव्हतं त्यामुळे आपण बटर घेतलं, पण इकडे तेल होतं जे आपल्याला माहीत नव्हतं. हे बघा, या किटलीमध्ये तेल होतं. ठीक आहे, आज आपण बटर ऑमलेट खाऊया. 3 शिट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करायची वेळ झालेली आहे, नाहीतर आपल्या भाताचा खिचडी भात होईल. आणि आता छानपैकी बटर लगा की ऑमलेट बनने वाला है, अपना पापाजी बनाने वाला है.
चम्मच चम्मच
काय शोधतं काय माहिती. वॉश बेसिनमधला चमच घेतलेला आहे, त्याला वरती धुतलेले चमचे दिसत नाही आहेत. 4-4 चमचे ठेवलेत मी.
अरे छोटा चम्मच है, बहुत बड़ा चम्मच है ये.
<laughs> म्हणजे सक्सेसफुली शिकलेला आहे गॅस जाळायची. बघा आता ऑमलेट बनणार आहे. बटरमध्ये अमूल बटर भेटलं नाही आपल्याला, पण आपल्याला चितळेचं बटर भेटलेलं आहे, चितळे बंधूंचं. वाव.
दो अंडे बनाओ ना पहले.
ॲक्च्युली नॉनस्टिक पॅनसाठी लाकडी हे पाहिजेत, पण ते नाही आहेत.
ये दो अंडे बनाओ ना.
हां, 2 अंडे का बनवा पहिला.
और तोड़ने का स्टाइल देख मत.
ए बाप रे, हे पूर्ण अंड फुटलेलं आहे. हे देवा, आतमध्ये खपच्या नाही पडल्या ना?
नहीं ना तो क्या हो गया?
स्लो आच पे रख उसको.
कितना स्लो पे लगेगा देख.
वाव, बटरचा खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आणि आज आपण ट्रॅव्हल व्लॉगवरून कुकिंग व्लॉगमध्ये आलेलो आहोत.
संजीव कपूर आले इकडे खाय बनवायला.
ट्रॅव्हल व्लॉगमधून कुकिंग व्लॉग, वाह काय ट्रान्सफॉर्मेशन आहे बघा. काय काय टाकतोय? लाल चटणी टाकले, हळद टाकत नाही आहे तो बोलतो हळदीची गरज नाही आहे. लाल चटणी, मीठ टाकलं का रे?
हाँ थोड़ा कम डाला.
मीठ टाकलं आहे, कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं. बटर नेहमी सॉल्टी असतं, तुम्हाला माहीत असेल थोडंसं.
बंद कर दे.
आणि डांगऱ्याला जमतच नाही.
नहीं रे, वो टेढ़ा मेढ़ा हो रहा ना इसके लिए.
आता या ऑमलेटचे 2 तुकडे होणार आहेत.
नहीं रे, आगला तू लवड्या.
अरे वा, ऑमलेट सक्सेसफुली पलटी झालेलं आहे. एक आपलं ऑमलेट रेडी झालं फायनली आणि प्लेटमध्ये आले. आता हाफ फ्राय एक अंड्याचं, त्याच्यानंतर 3 अंड्याचं ऑमलेट मी बनवणार आहे. पहिला हाफ फ्राय खायचा मूड होता, आता त्याला पलटी मारलाय आपण, तर आता पलटीवाला हाफ फ्राय खाणार आहोत आपण. पलटी मार के. Now it's my turn.
स्वतः युट्यूबवर आले आहात फील्डमध्ये, आता बघा आता ते कसं बनवणार. <clears throat> और ये अंडा तोड़ते हुए आप खुद कैसा अंडा तोड़ रहे हो वो बताइए जरा लोगों को, फिर बात करिए दूसरे के साथ.
ए मराठी, माझं मराठी चॅनल आहे, मराठीमध्ये व्लॉगिंग कर. तर आता आपण कुकर खोलत आहोत, बघूया भात कसा बनलाय. मला असं वाटतं की उतून गेलंय की काय, पण तसं झालं नसेल कदाचित. आता आणि हे ऑमलेट मी बनवलं आहे, जळलं खालून पलटी मार झाला.
कॅमेरा पकडू, पलटी मारू,
अरे वा, एक नंबर, खूप छान असा भात बनलेला आहे आपला सक्सेसफुली. दे
पकड़ो तो पलटी मार इसको.
भात लावता लावता आपलं ऑमलेट जळलंय थोडंसं. अरे बापरे, करपलंय, मला वाटलंच. तर आता आपलं जेवण झालेलं आहे रेडी. ऑमलेट इकडे आहे, भात इकडे ठेवले, डाळ आणि बॉईल अंडी म्हणजेच घेऊन गेलाय खायला. आरो पण चालू केलंय, कारण पाणी पियायचं रात्रभर, तर पाणी नाही आपल्याकडे. तर आता चला आता जेवण घेऊ.